हा भाऊ, हा जो किल्ला आहे हा लाल वाळूचा दगड आहे. हा दगड लाल जरद आहे, म्हणजे त्याला आपण जोधपुरी दगड म्हणू, रेड सँडस्टोन असं त्याला इंग्रजीत म्हणतात. हे एकोणीसाव्या शतकातली पालखी आहे. या पालखीचं नाव आहे तामझाम. हो, राजा महाराजा तामझामच लय असे आहे की नाही, की पाचशे वर्षापासून रोज या टायमाला म्हणजे तीन साडेतीन चार वाजता ते येतात, म्हणजे येतातच. क्या बात आहे, ऐकावं ते नवलच. तर भाऊ आता प्रश्न पडते की या किल्ल्याचं नाव मेहरानगडच काऊन ठेवलं? राव जोधा राजानं केलं तर राव जोधागड काऊन नाही ठेवलं? म्हणून मानव बळी द्यायचं ठरवलं. त्या काळची राजपूत योद्धा होती रजियाबाई, इले जिवंत भिंतीत गाडलं होतं. चला भाऊ, केली बॅकपॅक, हे सॅक आपल्याला घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला तर माहित आहे आपण कुठे येलाय, जोधपूर. तर जोधपूरचं एक पहिलं पहिलं ठिकाण आता आपल्याला पाहायला जाणार आहे. मी न करेल आहे रॅपिडो बुक, तो आता येतच असेल. चला चला रे भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीतच आहे आपण कुठे येलाय, जोधपूर, राजस्थानमधलं, ज्याले म्हणतात ब्लू सिटी ऑफ इंडिया, भारतातलं एक निळं शहर. तर आता जोधपूर हे कोण स्थापन केलं आहे तर राव जोधा हा जो राजपूत वंशाचा राजा होता त्यानं, आणि त्यानंच एक राजधानी म्हणजे चौदाशे एकोणसाठ मध्ये या जोधपूर शहराच्या मधोमध बांधली. ते हे माया मागे आहे मेहरानगड.
आता हे मेहरानगड इथं आपल्याला जाणं आहे. हा जोधपूर शहराच्या एकदम सेंटरले आहे आणि एकशे पंचवीस मीटर उंच आहे फक्त. आलं लक्षात? तर चला आपण आता जाऊ मेहरानगडले. इधर से जाने का है, तिकीट घर पुढे आहे.
हॅलो.
हॅलो, देखा सबस्क्रायबर बिस्क्रायबर नाही ते कॅमेरा पाहून हे गाईस वगैरे म्हणून राहिले. चला पुढे. हे मागे भाऊ सिक्युरिटी चेक झालं, सेल्फी स्टिक काढून घेतली आपली, काढून घेतली म्हणजे जमा केली, येता येता घेऊन जाता बाबा, हे अलाउड नाही पण कॅमेरा अलाउड आहे. व्हेरी गुड, चलो आगे. हे तिकीट काउंटर आहे भाऊ. ॲडमिशन कंट्रीब्युशन आठशे रुपये, ॲडमिशन कॉन्ट्रीब्युशन पाचशे रुपये, टूर एस्कॉर्ट फीज. आणि एक तिकडे होतं दोनशे लिहिलेलं होतं बा, इथं विचारू. हे काढलं बा तिकीट दोनशे रुपये, हे फाळा लागते मला वाटते. आपको देना. पुढे अजून एक दरवाजा आहे भाऊ. असे टोटल सात दरवाजे आहेत आणि प्रत्येक दरवाजाला एक एक अलग अलग नाव आहे. प्रत्येक दरवाजा म्हणजे ते युद्धाच्या स्मृती आहेत, आठवणी, म्हणजे ते असे नावच ठेवलेलं आहे अलग अलग, जयपोल, फतेपोल असे अलग अलग नावं ठेवलेले आहेत. क्या बात है. एक मिनिट, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. इकडे दिसते निळं शहर जोधपूर, आणि आठीच जाणार आपल्याला. चला, हा भाऊ, हा जो किल्ला आहे हा लाल वाळूचा दगड आहे. हा दगड लाल जरद आहे, म्हणजे त्याला आपण जोधपुरी दगड म्हणू, रेड सँडस्टोन असं त्याला इंग्रजीत म्हणतात. त्यानं बांधलेला आहे. आणि याच्या भीती एवढ्या जाळ्या जट आहे की असा तोफाई जरी मारा गेला तर असा काही जास्त फरक पडत नाही. मस्त आहे. अजून एक दरवाजा लागला.
हो गेंद गजरा रे हरियाणा बन ओ मारी बनी मारी.
अठी आहे भाऊ मेहर बाजार. बाजार म्हणजे आत्ताच आहे तो, वस्तू विकल्या जातात. राजस्थानी आहेत या, तेच ते जोधपुरी. अरे वा, या उस्ते जोधपुरी आहे का बा? मला आज माहीत पडलं. मस्त. हो, कॅफे मेहरान बी आहे ठीक हे हे आहे भाऊ. हवा आता सूरज पोल, इकडे म्युझियम आहे असं म्हणतात. चलो जाके देखेंगे. या हॉलचं नाव आहे भाऊ पालखी खाना, म्हणजे जुन्या जमान्यातल्या पालख्या ठेवल्या आहेत. हा हे ते पडद्यावाली पालखी म्हणजे राणीसाठी अशी असं वाटते. एक पालखी आहे, पालखी विथ खुर्ची. हे लिहिलं आहे अठरावी शताब्दी. मस्त रे बा. हे पालखी आहे, हे एकोणीसाव्या शतकातली पालखी आहे. या पालखीचं नाव आहे तामझाम. हो, राजा महाराजा तामझामच लय असे आहे की नाही. चला, आने वाले हैं. हे गाईड आहेत भाऊ, याने एक मस्त माहिती दिली का. हे बघा, हे इकडे पक्षी उडताना दिसून राहिले, चमकादळ दिसले. हा हा हा. तर या गाईडचं असं म्हणणं आहे की पाचशे वर्षापासून रोज या टायमाला म्हणजे तीन साडेतीन चार वाजता ते येतात म्हणजे येतातच. क्या बात आहे, ऐकावं ते नवलच, असं महान आहे त्या गाईडचं म्हणणं आहे. तस्वीर स्टुडिओ, तस्वीर म्हणजे फोटो. अच्छा, हे शंभर रुपये घेतात अशा टाईपचं स्टुडिओ काढतात. इथे म्युझियम नव्हतं, स्टुडिओ आहे. चुकून आपण अंदर गेलतो, काही हटकलं नाही त्या पण आपल्याला. शक्यतो मला कोणी हटकत नाही, असा माझ गैरसमज आहे. चला पुढे. या महलचं नाव आहे भाऊ दौलत खाना. वाव, मस्त आहे, क्या बात है, एक नंबर. भाऊ याले म्हणतात तोरण. तोरण म्हणजे हे कशासाठी वापरत होतं, विसाव्या शतकातलं आहे हे, की म्हणजे लग्नामध्ये हे नवरीच्या घरी म्हणजे माहेरी जरी लग्न आहे तर ती हे दरवाजा लावत होते आणि नवरदेव तलवारीनं वीजदार त्याले टच करत होता. आणि गणपती आहे त्याच्यात, तुम्ही पाहिलं असेल. हे पहा हा गणपती, म्हणजे कोणतंही कार्य शुभ कार्य करायच्या पहिले गणपतीचा आशीर्वाद घेतला जात होता, असं आहे. आणि वीस वेळा नाही, विसाव्या शतकातला सातदार ते गणपती त्या तोरणाले तलवारीनं स्पर्श करत जाय, अशी मान्यता होती पहिले अशी. मस्त रे बा. हे राजा अजित सिंगची तलवार आहे भाऊ, दुधारी, दोन्ही साईडनं धार आहे त्याले. हे मुघलकालीन म्हणजे बादशाह अकबराच्या काळातली आहे, पंधराशे छप्पन ते सोळाशे पाच मधली. आणि हे महाराजा गजसिंग प्रथम त्याचं चित्र आहे भाऊ, सोळाशे एकोणावीस ते सोळाशे अडतीस. फौलादी फल म्हणतात त्याला, कटार. आणि हे ढाल आहे भाऊ, म्हणजे चमड्याचं सुती कापड, त्यावर चांदीच्या दोराईनं बांधलेला सुसज्जित करेल आहे, शिवेला आहे. एकोणाविसाव्या शतकातली आहे. आणि हा हेल्मेट आहे भाऊ, टोप आपण ज्याले म्हणू, शिरस्तारण. इकडे बंदूक आहे भाऊ, हे अशी लंबीची लंबी. वा रे वा.
या ड्रेसले राजस्थानी भाषेत चोंगा म्हणतात भाऊ. वा, हे भाऊ गणगौर देवीची मूर्ती, क्या बात. हे जे पेंटिंग आहे भाऊ, ते त्या काळात म्हणजे त्या कपडेवर सोनं चांदीचं वर्क, म्हणजे अजूनही चमकते ते. कॅमेरा काही दिसलं नाही, म्हणजे असा लाईट ऍडजस्ट करता नाही आला मला. मस्त आहे रे, क्या बात है. फुरसत पाहिजे भाऊ हे पाहायला, असं घाईघाईत पाहिलं तर जमत नाही. येऊ बी नाही घाईघाईत पाहायला मी तुम्हाला. का बा आता तुम्ही म्हणसान की हे चौदाशे एकोणसाठ साली आहे, पण ह्या खुर्च्या आपलं हे पायऱ्या तर आताच्या दिसतात. तर भाऊ ह्या एकोणीसशे चाळीस सालातल्या आहे आणि चार मजली आहे. एक एक महल आहे अडी. हा एक महल आहे, शीश महल है भाऊ हा. ये जो मेरे मांगे है वो है फूल महल. वाह, ये है भाऊ जोधपुर शहर. वाह रे वाह.
अठून पुढे एंट्री नाही भाऊ, पण इकडे या तोफाच तोफा आहे का रंगीत. वा, हे तोफ आहे. हे आहे भाऊ जोधपूर. ये मस्त रे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, हे अं, शहराच्या मध्यभागी एकदम मधात आहे बिलकुल, आणि एकशे पंचवीस मीटर उंच आहे. ऐसा है भाऊ. अब एक तळई है म्हणत, क्या बात है. उधर एक मंदिर है भाई, उधर जाना पड़ता. पाव याच्यावरून लक्षात येते की नाही निळं शहर आहे की नाही म्हणून. देखा, जिधर भी देखो नीला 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 नीला. तर भाऊ आता प्रश्न पडते की या किल्ल्याचं नाव मेहरानगडच काऊन ठेवलं? राव जोधा राजानं केलं तर राव जोधागड काऊन नाही ठेवलं, मेहरानगडच काऊन ठेवलं? किंवा जोधपूरले आहे तर जोधपूरगड काऊन नाही ठेवलं, मेहरानगडच काऊन ठेवलं? तर त्याली एक अर्थ आहे, त्याली एक कारण आहे. मेहरान म्हणजे मेहर म्हणजे काय? सूर्य. आणि गड म्हणजे काय? किल्ला. सूर्यासारखा तेजस्वी किल्ला, म्हणजे तेजाचं प्रतीक हा किल्ला मानल्या जाते. म्हणजे राजपूत राठोड जे लोक आहेत हे स्वतःला असं तेजस्वी मानतात, तर त्याच्यासाठी हा मेहरानगड हा एक प्रतीक आहे, शौर्याचं प्रतीक आहे. म्हणून या किल्ल्याचं नाव मेहरानगड पडलं. आणि भाऊ अठी एक डेंजर कथा बी आहे, म्हणजे दंतकथा आहे. म्हणजे हा राव जोधा राजा जेव्हा किल्ला हा बांधत होते चौदाशे एकोणसाठ साली, तर ती हे टेकडी होती जोधपूरच्या मधोमध टेकडी होती. तर त्या टेकडीवर एक साधू राहत होते, चिडिया रावजी नावाचे. तर त्यानं सांगितलं होतं की भाऊ मी जर अटून गेलो तर अठी कायमचा दुष्काळ पडील. मग त्या राजानं काय केलं की बा या साधूची आपल्यावर कृपा राहिली पाहिजे म्हणून मानव बळी द्यायचं ठरवलं. त्या काळची राजपूत योद्धा होती रजियाबाई, हिले जिवंत भिंतीत गाडलं होतं. म्हणजे त्या साधूची कृपा राहिली पाहिजे आणि किल्ला अबाधित राहिला पाहिजे म्हणून. अशी ही दंतकथा आहे, मला म्हणणं नाही.
आणि भाऊ, या किल्ल्याचं टायमिंग जे आहे ते सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजे लोकच असते. दोनशे रुपये भारतीयसाठी तिकीट आहे आणि सहाशे रुपये विदेशी लोकांसाठी आहे. आपण भारतीय आहे त्याच्यानं दोनशे. आणि अठी याचं कसं तर जोधपूर रेल्वे स्टेशनपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. मी ज्या हॉस्टेलमध्ये राहून राहिलो तिथून साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे. तर मी न केलती रॅपिडो. रॅपिडोचे मला लागले जवळजवळ सेहेचाळीस रुपये. बस इतना ही है. हा, ते एक सांगायचं राहिलं हो की या मेहरानगडावर म्हणजे मुघलाईनं आणि मराठीने लय वेळा हल्ले केले, पण हा किल्ला असा पुराचा पुरा जिंकला बा पुन्हा असं कधीच झालं नाही. म्हणजे महाराणा जसवंत सिंग आणि महाराणा अजित सिंग याईनं हा किल्ला अजून मजबूत केला. त्याच्यानं कोणी असं पुराचा पुरा हा जिंकला असं कधीच झालं नाही. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हाही मेहरानगडचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अभी तो अपनी जोधपूर सिरीज सुरू हो गई रे बाबा, तर आपले ब्लॉग येतच राहतील. काहून तर ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.